नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा आपण आलो शेतामध्ये आणि आपली विहिरीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आज संपूर्ण. बघा हे शेत कसं नांगरून टाकलं इकडं, कारण उन्हाळा झाला आहे ना. आता पाणी किती आपल्या विहिरीला ते पण दाखवणार आहे, बोर पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ते तिकडून आला आमचा एक भाऊ तिकडं, तर लागला आरडायला. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघू शकता इकडं ही सध्या तर आता ह्याला 3 वर्षे होत आले बघा. आणि ही सिंगल फेसचा मोटरचा पाईप, ही आपला 3 फेसचा मोटरचा पाईप आणि ह्याला रिटर्न वॉल असं टाकलेलं आहे. आणि ह्यालाच आपण ही पण मोटर जोडतो, कारण एकाच पाईपलाईनला 2 मोटर जोडता येत नाही, त्याच्यामुळे ही काढून ठेवायची आणि नंतर पुन्हा ही जोडायची जर ह्याची गरज लागली तर. तिकडे बघू शकता ती पाईप दुसऱ्या ह्याचा, तिकडे एक बोर आहे आपला, तर संपूर्ण माहिती देणार आहे. हे बघू शकता राहट आहे इकडं, इकडं हे बोरचं पाणी सोडण्यासाठी असं जुगाड केले, कसं कसं करायचं, काय काय करायचं संपूर्ण सांगणार आहे. सदर किती फुटाची घ्यावं लागेल, किती म्हणजे मोरी सोडावं लागेल, किती मागं सोडावं लागेल, किती फुटाचं आपल्याला नेमकं pcc करावं लागेल, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकाच भेटून जाणार आहे. तर चला आता सविस्तर एक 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 माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय मी. तर मित्रांनो बघून घेऊ, ही पाहिले तर बघा हे एरिया आणि आमचं हे राऊंड तर 25 आहे. आणि खाली जर बघितलं तुम्ही तर खालचा राऊंड हे आपला 20चा आहे बुडाला, बघू शकता हे पाणी आहे थोडंसं. आणि सध्या तर कसं आहे दुष्काळ आहे, त्याच्यामुळं पाणी म्हणजे उन्हाळा आहे खूप, त्याच्यामुळं थोडं थोडंच पाणी येतं आहे विहिरीला. सध्या तर जास्त पाणी नाही आहे सध्या. आणि ही बोरचं पाणी सोडण्यासाठी असं पाईप लावलेलं आहे. आणि इथून बघू शकता असं हे बारका पाईप आहे, त्याच्यामुळे हे बारका पाईप असं टाकलेला आहे. आणि कड्याच्या वरतीही गज इतकुली असली तरी बासुतीत जास्त उंची ठेवायची नाही, कारण मध्ये वाकून बघताना करताना माणूस याला अडकू शकतो त्याच्यामुळं. आणि तिकडं राहट ठेवलेलं आहे, हे बघू शकता राहट तुम्हाला जवळून पण दाखवतो कसा आहे. तर बघू शकता हे राहट ह्या पद्धतीने. आणि कड्याच्या वरती बघू शकता किती राहट आहे, एक अर्धा फूट राहट ठेवलेलं आहे आपण कड्याच्या वरती. आणि जास्त पण ठेवलेलं नाही, कारण कसं आहे की जास्त जर ठेवलं तर त्याला काय होतं की पाणी मधून काढता येत नाही, तर त्याच्यामुळं जास्त ठेवलेलं नाही. आणि बघू शकता हे चाक आपल्या हाताला येते नॉर्मली असं धरलं तरी बघू शकता हे असं हाताला येते. आणि राहट जिकडं बसवायचं तिकडं असं खाली बघू शकता हे कोपरा असा असायला पाहिजे, जेणेकरून आपली घागर जर आतमध्ये सोडली तर घागर एकदम कडीला जायला पाहिजे. आणि ह्याला तुम्ही बेरिंगसुद्धा टाकून घेऊ शकता, आपण बेरिंग टाकली नाही त्याच्यामुळं हे असं वाजायला. बेरिंग टाकल्यावर शाप चालते अजून व्यवस्थित.
तर बघू शकता असं हे मस्त चालायला. तर इकडं बघू शकता हे असं इकडं पायऱ्या टाकलेल्या आहेत आपण खाली उतरण्यासाठी आणि पायऱ्याच्या वरी ते सोल बांधण्यासाठी टाकून घेतले चारी साईडला. तर बघू शकता तिकडून पण आहे आणि इकडून पण आहे आणि तिकडून पण आहे त्या फोटोपाशी. आणि कडे जर म्हणताल तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 कडे पडलेत आणि pcc सुद्धा करून घेतलेली. तर बघू शकता हे pcc अंतर किती मोठं आपलं आतमधून राहिलेलं आहे, कारण इतकं अंतर ठेवावं लागतं जवळजवळ 1.5-2 फूट, तिकडून तर 3 फूट आहे बघू शकता. इकडल्या साईडला तुम्हाला दाखवतो. तर इकडून 3 फुटाचं अंतर आपण आतमध्ये सोडलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही 3 फुटाचं अंतर आहे सगळं मधून जे राहिलेले ते. आणि आपली विहिरीची जर खोली म्हणलं तर 50 फूट अशी खोली आहे. आणि रुंदीचं म्हणलं तर बोडामध्ये 20 फुटाची आपली जी छडी असते PVC pipe, तर ती फिरून त्यांच्याकडून घेतलेली. आणि मांजरे आहे वरून खाली थोडंसं कडक मांजरे आहे, त्या दोन्हीच्या पडद्यावरती पाणी लागलेले आहे. आणि जर बोर घ्यायचे असतील कोणाला आडवे तर त्या तशा ठिकाणी घ्यायची ज्या ठिकाणी की पडदा लागलेला असेल. आणि मित्रांनो त्या पोंगळ्या टाकलेली बोळं दिसते तुम्हाला, तर त्याच्यामधून सुद्धा पावसाळ्याला पाणी येते, तर त्याच्यामुळे ते तसे वन वन झालेली त्याला. तर बघू शकता हे आपलं विहिरीचं आहे. आणि तिकडं बोर पण आहे, तर बोरचं पण थोडंसं सांगतो तुम्हाला पुन्हा नंतर व्हिडिओमध्ये समोर. तर मित्रांनो हे असं वरी धरायला टाकलं म्हणजे त्याला आपण सोला बांधू शकतो. तर अशा सोला दोन्हीकडून बांधल्या म्हणजे मोटरला ताण पडत नाही. आणि वाढता वेळेस काय करायचं की ह्या राहाटावरून आपल्याला वरी वाढता येते. आणि देवाचे पण फोटो टाकलेले हे बघू शकता असे. तर ह्या पद्धतीनं राऊंड आहे तुम्हाला मी दाखवतो. आणि केव्हा पण काय करायचं की सदर 5 फुटाची घ्यायची, जेणेकरून सदरीला असं रान आपलं आतमध्ये सुटल्या जाईल आणि व्यवस्थित असं रान खचणार नाही काही नाही. ह्याला 3 वर्ष झाले बघू शकता आणि pcc अजून काही सुद्धा खचलेली नाही, तुम्हाला इथं दिसतंय. बरेच जणांचं प्रॉब्लेम होतं आहे की आपलं जे ही आहे काय म्हणतो त्याला सॉरी सदर आहे ते 3 फुटच काढतात. आणि मग 3 फूट काढल्यानंतर काय होते की त्यांना आतमध्ये जागा राहत नाही. मग ते मिस्त्रीसोबत बांधकाम मिस्त्री जे आहेत कड्याचे त्यांच्यासोबत त्यांची बोलभाषण होतं आहे. त्याच्यामुळं मग आधीच बोलण्यापेक्षा आपलं जास्त सदर काढून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला पण फायदा होईल पुढे चलून. आणि सदर जास्त काढल्यामुळं आपल्याकडं पण पाठीमागल्या साईडला जास्त राहते, आतमध्ये रान शिल्लक जास्त राहते. त्याच्यामुळं हे बघू शकता आपण 3 फुटाच्या जवळजवळ मध्ये सोडलेलं आहे, मागून 2 फूट असं म्हणजे 5 फुटाची आपली सगळी सदर आहे मित्रांनो. 1 फूट रिंगात गेलं, 2 फूट मोरी राहिलं आणि 1 फूट मागं राहिलं असं, आणि ॲडजस्ट होतं आहे. त्याच्यामुळं जास्त रुंद करायची सदर पहिले तर. आणि त्या पायऱ्या टाकून घेतल्यात तुम्हाला तिथं दिसते आता बघू शकता हे असं खाली उतरण्यासाठी. आणि खाली सदर असली का तर आपल्याला मोटर घेऊन त्याच्यावर पण खाली टेकून नुसती मोटर पण वरी काढता येते. तर त्यासाठी सदर आतमध्ये जास्त असायलाच पाहिजे, कारण त्याचा फायदा आपल्याला पुढे चढून होत असतो. आणि बघू शकता मित्रांनो, आता सध्या काळा उन्हाळा आहे, बघू शकता रानं नांगरट झालेली सगळी आणि इतक्या ह्याच्यामध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी येतं आहे, म्हणजे ओलं आहे, तुम्हाला दिसत नसेल जास्त, कारण काय आहे की आपला कॅमेऱ्याला थोडंसं ही त्याच्यामुळं दिसणार नाही तुम्हाला बघतो. तर ब्राईटनेस वाढवून सुद्धा बघू शकता, दाखवतो मी. तर असं पाणी बघू शकता, हे ह्या पद्धतीनं असं सध्याला पण पाणी आहे आतमध्ये. आणि जास्त ब्राईटनेस वाढवलं नव्हतं मित्रांनो, कारण काय असं आहे की आपला चेहरा पुन्हा नंतर दिसत नाही ना, त्याच्यामुळं. तर बघू शकताय वरी तर पुन्हा जास्त होतं आहे, त्याच्यामुळं आपलं कमी केलेलं आधी चांगलं. तर असं तर असू द्या. तर हे बघू शकता असं राऊंड आपला 25चं म्हणजे 28-29च्या जवळजवळ आपला राऊंड भरतो आहे. तर विहीर खाली 25ची आहे. तर ह्या पद्धतीनं असं तुम्ही नियोजन करू शकता मित्रांनो. राहट हे सध्याला तेव्हा माहिती नव्हती, तर एकूणच टाकला होता. तर दोन्हीकडून तुम्ही राहट टाकून घ्या, जेणेकरून तुम्हाला मोटर वढण्यासाठी
जास्तीचा फायदा होईल. तर चला तुम्हाला बोर पण दाखवतो आता आपला. तर बोरला आपण ह्या वर्षी रिबोर केले आणि त्याला काय झालं की एक 1.25 लाख 1.5 लाख रुपये खर्च आला, कारण इनर केलं, सॉरी त्याला डबल कर्शिंग टाकला 10चा काही आणि 8चा काही, त्याच्यामुळं.
हे बघू शकता असं. तर इथे रिटर्नचा वाल आहे ह्याला, हे बघू शकता, ह्याला बसवून टाकले असं, कारण इथं तुटी लावली होती, परंतु काय व्हायलं की कोणी यायला चालू करायला पाणी वाटोळ करायला, त्याच्यामुळं आपण तुटी काढून टाकली. आणि हे बघू शकता असं पोताडीनं बांधलं आहे, कारण ह्याला डबल कर्शिंग आहे आणि डबल कर्शिंग असल्यामुळे ह्याच्यात थोडा दोन्हीच्या मधात सांधा राहिला. तर त्याच्यामुळं तर MCLचा पण प्रयोग सांगितला होता आपण, तर त्या सांध्यामध्ये असं लावायचं म्हणून सांगितलं होतं आणि पॅक करून घ्यायचं आणि असा वाल वरी टाकून घ्यायचा, कारण ह्याला हवा आतमध्ये जाते. इथं बघू शकता पाणी गळालेलं आहे, तर ह्याच्यामधून आतमध्ये हवा खेचली जाते, त्याच्यामुळं मोटरला काय प्रॉब्लेम येत नाही आपल्या. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपलं शेतातलं नियोजन आहे. तर म्हणलं तुम्हाला असं थोडंसं आपलं नियोजन दाखवावं, त्यासाठी तुम्हाला आणलं होतं.
आणि हे आपला परिसर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.